श्री स्वामी समर्थ. कसे आहात? मस्त आहात तर मस्तच राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जा ही स्वामीचरणी प्रार्थना करणारे. आज हरतालिकेची होती तर मला पण उशीर झाला उठायला, तर सगळे उशिरा. तर बघा सकाळी लव उठली, सगळं मुख्य दरवाजा स्वच्छ वगैरे केला, हळदीचं लेपन केलं आणि छान अशी सुंदर रांगोळी काढली, तुपाचा दिवा लावलेला आहे. आणि आता पूजा मांडणी करायची होती, देवघरातली पण पूजा झालेली होती. म्हटलं चला आता हरतालिकेची पूजा मांडणी कर करायची होती आणि काय काय साहित्य घेतले ते पण दाखवणार आहे. आणि सर्दी पण झालेली होती, कारण की आता सगळं भांडी वगैरे घासण्यात आलं, पाण्यामध्ये हात असल्यामुळे सर्दी पण होती थोडी. आणि इथं समोर फॅन आहे, तिथं गणपती बसवायचा. आता गणपतीचं पण सगळं डेकोरेट वगैरे बाकी होतं, जास्त काही नाही, साधं सिंपलच डेकोरेट करणार आहे, एवढं काही नाही. आता बघू कसं होतं काय होतं, तुमचं तुम्हाला दाखवणारच. गणपती बाप्पा बुकिंग पण करायचे होते, पावसामुळे कुठं जाता येत नाही, खूप पाऊस आहे आमच्याकडे पुण्यामध्ये. आणि माणसं मिस्टरांना पण टाईम नाही, सकाळचे जाता संध्याकाळी येता.
बघा इथे छान आता असं मस्त महादेवाची पिंड वगैरे तयार करणार आहे रेतीची.
ओम आहे, ओम पण सकाळी जातो संध्याकाळी येतो, म्हणून जो तो ज्या त्याच्या कामात बिझी आहे.
चला आता सुरुवात करू आपण.
फक्त मला एकटीवर आहे, दोन हात दहा कामं असं झालेलं आहे.
तुपाचा दिवा आहे लावून घेणार आहे. आरतीसाठी स्टीलचा दिवा घेतलेला आहे, तूप पण गरम करून ठेवलेलं आहे, सगळं काही जवळ घेतलेलं आहे साहित्य.
आणि इथं बघा मी एक दिवस अगोदर सर्व पूजेचे साहित्य वगैरे घेऊन आली होती, सख्या घेऊन आली होती या.
चला आता पूजा पाट मांडणी.
आणि पूजेचं जेवढं मला फळांची फुलांची पानं दिसली तेवढी सगळं आघाड्याची, बदामची, पारिजातकची, इथं रेती पण मी दहा रुपयाची आणलेली आहे.
मस्त छान ओली वाळू आहे. जसा आकार येत असेल फक्त महादेवाच्या पिंडीसारखा आपल्याला आकार द्यायचा आहे छान.
जेवढं फळं फुलांची मला मिळाले ना पत्री तेवढी घेऊन आली होती. पाच पाच फांद्या तोडून आणल्या होत्या, जास्वंदीच्या, चांदणीच्या, पा पारिजातकच्या, गोकर्णीचं झाडाचं, सीताफळ, पेरू, सगळं फळं फुलांची पानं आणायची होती, वड, पिंपळ आणि रेतीसुद्धा दहा रुपयाचं आणलेली होती. आणि आता मस्त महादेवाच्या पिंडीचा आकार देत होती. या पद्धतीने आपल्याला पूजा मांडणी करून घ्यायची. माझं जो हरतालिकेचं पुस्तक आहे त्याच्यामधूनच बघून बघून मी ही पूजा मा म्हणजे पूजा केली. म्हटलं चला पुस्तक आहे आपल्याकडे, तिथं बघून बघूनच छान मस्त अशी पूजा पण झाली.
हे बघा महादेवाची पिंड काढून घेतलेली आहे.
जेवढे साहित्य होतं तेवढे आपण
हरतालिकेच्या पुस्तकातून मी सर्व करणार आहे. तर तांब्यातील पाणी घ्यायचं आहे, हे बघा असं करून घ्यायचं पाणी. तीन वेळा आपला आचमन करायचं आहे.
तेवढ्या साहित्यामध्ये पूजा करून घ्यायची.
ओम पाणी सोडायचे. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः.
आणि इथं छान मस्त पिंडीला आकार दिला गेला होता.
पुन्हा एकदा आचमन करा.
हे बघा हे पुस्तक आहे हरतालिकेच्या, याच्यात बघून बघूनच मी पूजा वगैरे सर्व केलं.
ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः. हात धुवून तांब्यात पाणी सोडावे आणि हात जोडून नमस्कार. ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुष्पाय नमः, ओम रुद्राय नमः, ओम नरसिंहाय नमः, ओम नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम नमः, नमः, ओम कृष्णाय नमः.
तीन वेळा पळीत पाणी घ्यायचं होतं, ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम नारायणाय नमः बोलायचं होतं, ते प्राशन करायचं होतं. परत तामनमध्ये सोडायचं होतं. गणपती बाप्पांची पू स्थापना करायची होती सुपारी म्हणून.
हातात अक्षता घ्यायचे, देवीला वंदन करायचे.
बघा, अक्षता घ्यायचे हातामध्ये. श्रीमन्महागणपतये नमः, लक्ष्मीनारायणाभ्यो नमः, उमामहेश्वराभ्यो नमः, शचीवल्लभ्यो नमः, मातापितृभ्यो नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वासुदेवताभ्यो नमः, सर्वभयो देवभ्यो नमः, सर्वभयो गो ब्रह्मणे भयो नमः, आदित्य नीलग्रह देवताभ्यो नमः.
प्रार्थना करायची होती. खूप छान मस्त पुस्तक आहे हरतालिकेच्या, तिथं सर्व काही कथा वगैरे दिलेली होती आणि छान पद्धतीने पूजा वगैरे पण झाली. जे काही मंत्र स्तोत्र होते, पहिले गणपतीची पूजा झाली, मग सख्यांची, उमा महेश्वरांची, घंटीची पूजा, तुमच्याकडे घंटी असेल घंटीची पूजा झाली, शंख असेल तर शंखाची पूजा करायची.
हे देव जे आपले देव त्यांना वंदन करायचे. आता संकल्प करणे. हातात कळस अक्षता घ्यायच्या उजव्या हातामध्ये आणि हातात मनात पाणी सोडायचं. संकल्प करायचा आहे. अद्य श्री शुभ पुष्प दिवस नक्षत्रे भाद्रपदे मासे तृतीयं तिथे महा मम अखंड सौभाग्य प्राप्ते सर्वेषां सुख शांती समृद्धी प्राप्ते उमामहेश्वरा दीक्षार्थ प्रतिवर्ष विवाहितं प्राणप्रतिष्ठं पूर्वकं हरितालिकं पूजम् अहं करिष्ये.
सगळं देवांना आपण वंदन करायचं.
आणि या म्हणजे अक्षता घेतलेली आहे.
खूप छान पुस्तकात दिलेली होती माहिती, पूजा कशी करायची, कोणते काय.
उजव्या हाताच्या मनात पाणी सोडायचे. तंत्र जो कार निर्विघ्नं सिद्धये महागणपती पूजन तथ कलश घंटा दीपं पूजन करिष्ये.
बेलपत्री वाहिली, कथा वाचली, कथा पण खूप सुंदर होती.
हात जोडून
मला एकटीलाच एक दीड तास या पूजेला लागलं असेल.
आता गणपती बाप्पांची आपल्याला पूजा करून घ्यायची. सुपारी असेल सुपारी ठेवायची.
तुम्ही मंदिरात जाऊन पण कथा वाचू शकता, पूजा करू शकता.
सुपारी ठेवायची. वक्रतुंड वक्रतुंड हात आता गणपती बाप्पांची सुपारी ठेवली, हात जोडून नमस्कार करायचा आहे.
घरी पण तुम्ही मिळून एकत्र म्हणजे पाच सहा बायका मिळून पण तुम्ही ही पूजा करू शकतात.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
पूजा झाल्यानंतर दोन तीन सवासिनी असतील तिला तुम्ही हरतालिकेचे पुस्तक म्हणून भेट देऊ शकतात, हळदी कुंकू करू शकतात.
आता आपण अभिषेक करू गणपती बाप्पांचा. ओम गणपते नमः, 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 ओम गणपते नमः. अकरा वेळा आपण गणपतीचा मंत्र बोलून घ्यायचे आणि थोडासा अक्षता आपण ठेवणार आहोत.
तर जो तो हरतालिकेच्या ज्याच्या त्याच्या घरात पूजा वगैरे चालू होती.
गणपती बाप्पांची पूजा करणार आहोत.
तर म्हटलं चला, मी ने ज्या सख्या आणल्या होत्या, जी कुलदैवत होती, अन्नपूर्णा माता होती, लक्ष्मीची मूर्ती ती पूजा झाल्यानंतर त्यांनाच हळदी कुंकू लावून घेतलं आणि स्वतःच्या कपाळीला पण लावून घेतलं.
इथे हळदी कुंकू वाहून घ्यायचे, अक्षता कोरड्या ठेवायचे नाही. ओम श्री महागणपते आवाहयामि. गणपती पाहिला आहे. श्री महागणपती श्री महागणपती नमः भावे गंध लावायचा आहे गणपती बाप्पांना.
म्हटलं आपण सवासिनी आता जो तो ज्याच्या त्याच्या कामात बिझी, गणपती पण उद्या बसणार आहेत, सर्व महिला बिझी आहेत कामामध्ये.
श्री गणेशाय नमः. गंध समर्पयामि. ओम श्री गंध दुर्वा घ्यायचा, दुर्वा असतील फुलं असतील गणपती बाप्पांना आपण दुर्वा वगैरे. श्री महागणपते नमः. दुर्वा समर्पयामि. दुर्वा समर्पयामि. पुष्प सिद्ध पुष्प अर्पण करा. श्री महागणपते नमः. पुष्प समर्पयामि.
तर खूप सुंदर अशी हरतालिकेची पूजा झाली.
बघा, श्री गणेशाय नमः.
आता व्हिडिओ व्यवस्थित शूट करता येत नाही कारण की ट्रेपोड तुटलेलं आहे.
दीप दर्शयामी. तुमच्याकडे फळ असतील, फुलं असतील तर गणपती बाप्पांना तुम्ही अर्पण करू शकतात.
एकदा जर तुटलं ना ट्रेपोड तर दुसऱ्या वेळेस मिळणं मुश्किल असतं.
गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे.
आणि आणायचं पण आणू आपण, तसं काही नाही ट्रेपोड.
श्री महागणपते नमः. नैवेद्य समर्पयामि. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. गणपती बाप्पा श्री महागणपते नमः.
तर इथे माझी पूजा चालूच होती, म्हटलं तुमच्या सोबत शेअर करते थोडंसं.
नैवेद्य दाखवायचा आहे.
घरातली सगळी कामं पण बाकी होती, भांडी धुणं, सर्दी पण झालेली होती,
नमः. श्री महागणपती नैवेद्य समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा, अपनाय स्वाहा, वेनाय स्वाहा, उदनाय स्वाहा, समनाय स्वाहा, ओम ब्रह्मणामृताय स्वाहा.
म्हणून मी साधी सिंपलच साडी नेसली, मेकअप वगैरे काही जास्त केला नाही.
अगरबत्ती वगैरे असेल धूप दीप अगरबत्ती दाखवायची.
फक्त पूजेकडे मी नाही, फक्त फक्त पूजा करायची होती मला, साडी नेसून वगैरे.
श्री महागणपते नमः. नैवेद्यम पाणीयं समर्पयामि. आता पुन्हा पण हातात पाणी सोडायचे, पाणी सोडायचे.
अजून मला मोदकची पण संध्याकाळी तयारी करायची होती.
ओम महागणपते उक्त पावशनं मुखपासुलं करपासुलं च समर्पयामि.
सारण वगैरे भरून बनवून ठेवायचं होतं, कारण की धावपळ नको, कारण की तुम्हाला दाखवलं गणपतीचं सगळं डेकोरेट वगैरे बाकी आहे.
दुर्वाफुले नमस्कार करायचा आहे. तुमच्याकडे जे पण आपल्याला दाखवले गेले. श्री महागणपते नमः. कळदात चंदन दुर्वाकुरं पुष्प समर्पयामि.
मला एकटीला स्वयंपाक पण करावा लागेल.
नमस्कारम.
उद्या मोदकची तयारी एक दिवस अगोदर आपण करून ठेवली तर मग जास्त काम नाही.
आता कलश पूजन करणे.
आणि आमच्या सोसायटीमध्ये पण गणपती, त्यांच्या पण म्हणजे आरतीला त्याला बसवायला जावं लागेल. उद्याचा दिवस पण पूर्ण गणपती बाप्पांमध्येच जाणार आहे. पूजा अर्चामध्ये, आरतीमध्ये, आपल्या घरातील गणपती बाप्पा, सोसायटीतला गणपती बाप्पा, तिथं पण एक दोन तास जातील.
ओम भूर्भुवः स्वः कलशदेवताभ्यो नमः. गंधपुष्प
घरी स्वयंपाक वगैरे, तर म्हणून जास्त काही शूट पण करता येत नाही. आपणच थकल्यासारखं होऊन जातो.
आता
व्हिडिओ पूर्ण एक एक व्हिडिओ शूट करायचा, एडिटिंग करायचं, तर एक ठिका करणं इम्पॉसिबल असतं
घंटीची पूजा करून घ्यायची आपल्याला. गंधाला
सगळ्या गोष्टी.
श्री घंटा देवताय नमः.
तर जितकं झालं तितकं तुमच्यासोबत शेअर करते.
गंध
मध्ये मध्ये व्हिडिओ येत नाही त्याच कारणे.
समर्पयामि. श्री
तेव्हा घंटीची पूजा केल्याशिवाय आपली पूजा पूर्ण होत नसते.
श्री घंटा देवताय नमः. हळद कुंकुम दाखवायचे, पुष्प असेल तर पुष्प दाखवायचे, जे काही असेल ते धूप दीप
शंख असेल तर शंखाची पूजा करायची. शंख घंटा दोघींमधून एक जरी केली तरी पण पुस्तकामधून बघून बघूनच करत होती मी, जसं सांगितलं होतं. केंद्राकडून पण सेवा आलेली होती कशा पद्धतीने करायचं, तर म्हटलं चला पुस्तकमध्ये वाचून वाचूनच करते मी.
अगरबत्ती दाखवून द्यायची आहे. कोणाची घंटा घंटा असेल, शंख असेल, पूजा करून घ्यायची आहे.
मस्त छान वाटतं अशी पूजा वगैरे केली तर.
शंखगतो कार्य विघ्नस्तस्मै महागणपती
त्याच्यानंतर गाऊन सा पूजा झाल्यानंतर साडी म्हणजे गाऊन घातला, मग कपडे वगैरे, भांडे घासले, किचन क्लीन केलं.
श्री देवताभ्यो नमः.
परत गणपतीचा म्हणजे नारळ, विड्याची पानं, सुपारी हे घ्यायला गेले मी पूजा साहित्याच्या इथे.
गंधपुष्पदा समर्पयामी आणि नमस्कार करून घ्यायचे आहे. धूपदीप आपलं दाखवलं गेलंय. आता उजव्या हातात दोन दुर्वा घेऊन दुर्वा सखींना सहित उमेश्वरांना हळूहळूपणे स्पर्श करावा.
जाणं म्हणजे एकदम असं आपण गेलो ना तर आठवण पडून जाते. ज्या वस्तूची आठवण आली ते मी घेऊन आली.
हे बघा, आता दोन दुर्वा घ्यायचे आपल्याला.
परत गणपतीसाठी नारळ, कळस भरण्यासाठी म्हटलं मेन वस्तू पाहिजे आपल्याकडे.
आता उजव्या हातात दोन दुर्वा घेऊन त्या दुर्वांनी सखीसहित उमा महेश्वरांना मूर्तींना हळूपणे स्पर्श करावा.
तर तुम्हाला कशी वाटली पूजा मांडणी वगैरे तर कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडत असेल व्हिडिओ तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत आपण भेटणार आहोत.
थोडासा अक्षदा टाकून घेणार आहे मी मूर्तीच्या खाली. अक्षदा ठेवले आहेत मूर्तीच्या खाली, मग त्याच्यावर सखींना ठेवलेले. सच्चिदानंद रूपम परब्रह्माणी संस्थिता शक्तिपान रूपेण प्रातिमाया विराजतम. ओम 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 अस्य मूर्ती प्राण प्रतिष्ठा स्वाहा.
परत दुर्वा पाण्यामध्ये बुडवायचे आहे. वाद्यम च सुरदीनम इंद्रियाणं समुच्चाय सर्व शोभता मिहं मंगलम. ओम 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 अस्य मूर्ती सर्वाणि इंद्रियाणि अभयं शिवप्रतिष्ठा स्वाहा. जननादि संस्कारं विकसन्नापराशुभं भवन्तु परिपुष्ट विश्वमंगलदेवता हे. ओम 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 श्री सखी सहित उमेशा सर्व संस्कार संपन्नं भवतु स्वाहा. परत दोन दुर्वा घ्यायचे आहेत. परत दोन दुर्वा घ्यायचे आहेत आणि उजव्या हातात दोन दुर्वा घेऊन बुडवाव्या, तुपात बुडवायच्या आहेत ह्या. आणि उजव्या डोळ्याला आणि डाव्या डोळ्याला, उजव्या आणि डाव्या हळू स्पर्श करायचा आहे. ज्ञाने तेजों यत्र नेत्रे मंगलकारके उन्मीते भक्त्या मंगलम परिवर्धतम. श्री सखी सहित उमेशाभ्याम नमस्कारम. ही आता या दुर्वा आपल्याला ठेवून द्यायचे आहेत. आता प्रत्यक्ष हरितालिका पूजन. आता प्रत्यक्ष सखी सहित उमेश महेश्वर पार्थिव मूर्ती प्रकट झालेले आहेत. त्यांच्या षोडोपचाराने पूजन करणे आहे. आता हात जोडून सखी सहित उमेश महेश ध्यान करावे. पीतके कैशेवासनं हेमामं कमलासनं भक्तानां वरदं नित्यं पार्वती चिंताहं विद्याय वालुकालिंगम अर्चयन्ति महेश्वरं पूर्णे वन्दकं ध्यात हरिताली वरप्रदं मंदारमालकुलितकाय कपालमालिकीतेशराय दिव्यराय दिगंबराय नमः शिवाय च नमः शिवाय. श्री सखी सहित उमेश महेशाभ्याम ध्यानम. आता हवन करतो उमेश अक्षदा व्हाव्यात. अक्षदा घ्यायच्या आहेत. उमेश
नानारक्तं समुक्तं कार्तवस्वविभूषितम् आसनं देवे देवेशी प्रीत्यार्थ प्रतिगुह्यं श्री सखी उमेश्वरम् आसनार्थम् अक्षदा समर्पयामि. नमस्ते. आता सखी सहित उमेश फुलाने पाणी शिंपडावे. आता फूल नसेल तर तुम्ही झाडाची पानं पण घ्या. आता फुलं एवढे महाग आहेत ना, इथं आहेत एक दोन. हे बघा, हे फुलाने आता पाणी शिंपडायचे आपल्याला. फुलाने पाणी. आता सखी सहित उमेश्वरा महेश्वरांवर फुलाने पाणी शिंपडा. नमस्ते पवने शिवे हरतालिके पाद्यं गृहं सर्वेषां सुखशांती विवध्य श्री सखी सहित उमेश्वराभ्यां पाद्यं समर्पयामि. आता पळीत पाणी घेऊन आता पळीत पाणी घेऊन त्यात गंध अक्षता व फुले घालावी व पाणी फुलाने सखी सहित उमेश्वरांना तीन वेळा शिंपडावे. आता फूल अक्षता घेऊन पाणी अक्षता घेऊन हळदी कुंकू घ्यायचे आणि आता पाणी शिंपडायचे. व्यक्त व्यक्त रूपाय सततं नमा माया निवेदिता भक्त्यं कथितं गुह्यं सखीमेशं अथ अर्घ्य समर्पयामि. आता पळीने पाणी घेऊन फुलाने उमेश्वरांना पाणी शिंपडावे. आता आरती. सुख करता दुःख हरता. बघा आपली हरतालिकेची पूजा झालेली आहे, खूप साध्या सिंपल पद्धतीने केलेली आहे, कारण की एकटी जैन बघा पसारा किती झालेला आहे पूजा करताना. पूजा तर झालेली आहे, आता सगळं आवडते. आता घरातली कामं वगैरे करेल. पूजा संपन्न झाली, एक महत्त्वाचं काम म्हणजे झालं आहे. आता बघू शकता किती आहे. आता ट्रेपोट नव्हतं तर याच्याने मी जुगाड केला, थोडंफार व्हिडिओ शूट केलेला आहे. मोबाईल पकडायला पण कोणीच नव्हतं. चला जवळून दाखवते पूजा झालेली. हे बघा या पद्धतीने आता हे थोडं मी सरळ करून घेणार आहे. पडलं. ही गोपद्यमची पण आपली सेवा चालू आहे. आता इथं रांगोळी काढायची असेल तर आजूबाजूला रांगोळी काढायची, पण मी काढणार नाही आहे कारण की सगळं मग उडतं घरामध्ये. इथं काढलेली आहे देवघरात.
चला, या पद्धतीने माझी पूजा वगैरे झालेली आहे. जेवढी मला फुलं पानं मिळाली तेवढी मी अर्पण केलेले आहे. आणि हे हरतालिकेचं पुस्तक आहे, याच्यात सांगितल्याप्रमाणे मी पूजा केलेली आहे. हे पंधरा रुपयाला मिळतं. असे दोन तीन प्रकारचे पुस्तकं आहे, एक पण आहे. ते मी याच्यात सांगितल्याप्रमाणे जशी पूजा म्हणजे याच्यात सांगितल्याप्रमाणे केले. सगळे मंत्र स्तोत्र इथं दिलेले आहे. चला, आता इथं दिवा ठेवून देणार आहे. इथं आपलं हरतालिकेचं पुस्तक झालेलं आहे वाचून. तर तुम्हाला कशी वाटली पूजा वगैरे तर सांगा नक्की.